Sairat सिनेमानंतर अभिनेत्री Rinku Rajguru कोणत्या सिनेमात दिसणार याबद्दलची बरीच चर्चा रंगली होती. अखेरीस या चर्चेला पूर्णविराम मिळून तिच्या आगामी सिनेमाचं नाव समोर आलं. मकरंद माने दिग्दर्शित Kagar या सिनेमातून रिंकू प्रेक्षकांना दिसेल. सिनेमाच्या पहिल्या पोस्टरनंतर ह्या सिनेमातील रिंकूच्या भूमिकेची चर्चा रंगली होती, पण रिंकूच्या चाहत्यांना निराश करणारी एक बातमी समोर आली आहे. Kagar या सिनेमाची रिलीजिंग डेट पुढे ढकलण्यात आल्याचं सूत्रांकडून समजतंय. Rinku Rajguru सध्या 12वीमध्ये शिकतेय. तिची 12वी बोर्डाची परीक्षा असल्याने या सिनेमाची तारीख पुढे ढकलण्यात आली असल्याचं समजतंय. 14 फेब्रुवारी रोजी हा सिनेमा रिलीज होणार होता, पण सिनेमाच्या आधी परीक्षेमुळे प्रमोशनसाठी रिंकूला वेळ देता येणार नाहीये. या कारणासाठी सिनेमाचं रिलीजिंग पुढे ढकलण्यात आल्याचं बोललं जातंय, पण याबद्दल कुठलीही अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. आता रिंकूचा हा सिनेमा कधी रिलीज होणार हे येणाऱ्या काही दिवसात समजेल. Sairat नंतर रिंकू Kagar या चित्रपटात दिसणार हे स्पष्ट झाल्यावर या चित्रपटातील तिच्या भूमिकेची उत्सुकता दिवसेंदिवस वाढली होती. मात्र ह्यातील रिंकूच्या लुकनं तिच्या भूमिकेमागचं गूढ अजून वाढलेलं पाहायला मिळतंय. राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त मकरंद माने यांनी Kagarचं दिग्दर्शन केलंय. वडील मुलाच्या नात्यावर आधारित रिंगण आणि चार शाळकरी मुलांची गोष्ट असलेला यंगराड हे दोन चित्रपट मकरंदनं यापूर्वी दिग्दर्शित केले आहेत. मध्यंतरी रिंकूचा Kagar सिनेमातील डान्सचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. आता सिनेमात रिंकूची भूमिका, तिचा लुक आणि सिनेमाची कथा याबद्दलची उत्सुकता वाढत चालली आहे. मराठी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.